समस्त नाट पाटील व शिंदे पाटील परिवाराच्या वतीनं आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी अक्षता श्री चिंभव खेवजी नाट पाटील, राहणार पिंपळगाव वाघा, तालुका जिल्हा अहमदनगर यांची ज्येष्ठ कन्या व चिरंजीव विशाल श्री मधुकर आबा शिंदे पाटील, राहणार शहजापूर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांचे द्वितीय चिरंजीव यांचा शुभविवाह सोहळा बुधवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या शुभप्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाहस्थळ न्यू मिलन लॉन्स, निमगाव वाघा, तालुका जिल्हा अहमदनगर. दोन पाखरांची भेट निळ्या उंच आभाळी, स्वप्न मनातलं एक घरट बांधुनी, नव्या पर्वाची अशी सुरुवात दोघांची, ईश्वरचरणी नमन करुनी. एक सोहळा मोलाचा आणि मोलाचं हे नातं जणू नक्षत्राचं देणं या प्रिय धरतीला. चिमणा चिमणीचा इथं थाटतोय संसार, मन भरुनी तुमचे यास लाभू द्या आशीर्वाद. निमंत्रक समस्त नाट पाटील परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.
रोज बहाणे नवे शोधून मी थकते, तुझ्याच मागे.